शाहू आंबेडकरांच्या विचारांची ज्योत तेवट ठेवणारे तुमचे माझे महाराष्ट्राचे भाग्य विधाते देशाचे नेते माननीय शरद पवार साहेब विचार मंचावर उपस्थित असलेले शशिकांत शिंदेजी रोहित पवारजी सी आर पाटीलजी बाकी सगळे मान्यवर काँग्रेसचे अध्यक्ष राजा काँग्रेसचे अध्यक्ष उठे कौशिक जी उपर देखी आणि इथे उपस्थित बाकी सगळ्याच मान्यवर आणि उप इथे उपस्थित असलेल्या माझ्या बंधू भगिनींनो मातांनो सामाजिक ऐक्य असत तरी काय हा प्रश्न मी माझ्याच मनाला विचारत होतो हा देश युगने युग विघड विघटनाकडे जात आहे या देशामध्ये दे सामाजिक ऐक्य नावाची गोष्ट होती असं मला स्वप्नातही वाटत नाही पण मागच्या ऐंशी वर्षामध्ये मा खास करून फुले शाहू आंबेडकर यांचा विचार महाराष्ट्रात जसा जसा रुजू लागला तसा तसा आपण सामाजिक ऐक्याकडे सरकायला लागलो आपण हे विसरतो की आपली माझी दुसरी पिढी आहे माझ्या घरात शिकलेली मला नाही वाटत की तुमच्यातली तिसरी पिढी कुठे असेल शिकलेली आपल्या सगळ्याच पिढ्या या दुसऱ्या शिकलेल्या आहेत दुसऱ्या किंवा तिसऱ्या हो मॅक्झिमम त्यामुळे समानता आणि समता नावाची गोष्ट या समाजातच नव्हती ज्या पद्धतीने समाज विभागलेला गेलेला होता त्याच्यात ऐक्य कसं होणार चातुर्वर्ण्याने आपल्या समाजाचं चा वाटोळ केलं होतं मनुस्मृतीच्या माध्यमातून आलेलं चातुर्वर्ण्य आणि स्त्रीद्वेष ह्या समाजाला एकत्र ठेवूच शकत नव्हता आणि तो आपण स्वीकारला होता ह्याच्या विरुद्ध अनेक बंड झाले अनेक संत महात्मे जन्माला आले त्यांनी ह्याला सगळ्याला विरोध केला चातुर्वर्ण्याला विरोध केला कर्मकांडाला विरोध केला आणि समाज या समाजाला एक आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले आणि हळूहळू ज्याला इव्होल्युशन म्हणतात ज्याला बदल म्हणतात तो या समाजमध्ये येऊ लागला पण त्याला यायला जवळजवळ अकरा हजार एक अकराशे एक वर्ष लागली आपल्या सगळ्या संत महात्म्यांचा जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्यांनी जे सांगितलं ते सामाजिक ऐक्यच सांगितलं ते तुकबा रायांनी सांगितलेलं असो ते ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं असो ते गोरा कुंभाराने सांगितलेलो होतो जो सावता माळ्याने सांगितलेलो असो साजन कसायाने सांगितलेलो असो सगळ्यांनी काय सांगितलं सामाजिक दृष्ट्या एक वा शेवटी समाज जोपर्यंत एक होत नाही समाज जोपर्यंत एकत्रित येत नाही तो म्हणून तोपर्यंत तो समाज म्हणून ओळखलाच जाऊ शकत नाही इंग्रजी म्हणते म्हणजे म्हणतात की ह्युमन बिंग आर सोशल अॅनिमल्स सोसायटी म्हणजे काय तर सगळे सोशल अॅनिमल्स एक होतात तेव्हा सोसायटी बनते पण आपला समाजच नव्हता समाजाचं अस्तित्वच नव्हतं आणि मला वाटतं आजच्या ह्या विचार जो ठेवलेला आहे की तुम्ही विचार मांडा सामाजिक ऐक्य परिषद माझ मला वाईट वाटत की ह्या युगात ह्या दशकात ह्या वर्षी देखील सामाजिक ऐक्य परिषद आपल्यासारख्यांना घ्यावी लागते जसा सुधानमध्ये तुम्ही उदाहरण दिलं तो वर्णभेद आहे पण इतका माणूस की जातीला मानवजातीला लाजवणारा माणसा माणसामधला मतभेद हा भारताशिवाय शिवाय दुसरीकडे कुठेही नव्हता पाणी पिता येत नव्हतं देवळात जाता येत नव्हतं स्पर्श झाला तर लोक आंघोळ करून यायची हे सगळं भारताने अनुभवलं म्हणजे एकेका जातीला कसं वागवलं गेलं याची जर ऐतिहासिक पुस्तकं वाचली तर आपली आपल्याला लाज वाटते आणि त्याच्यातनं बाहेर येऊन आपण भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं मला नेहमी वाटत की भारतात मध्ये सामाजिक ऐक्य आहे ह्याच्या मागे एक इतिहास आहे महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर अठरा पगड जातींना घेऊन लागणार लढणारे शिवाजी महाराज त्यांचे वंश चालवणारे संभाजी महाराज आणि त्याच्यातनं झालेले बदल हे हळूहळू हळूहळू भारताला एक सामाजिक ऐक्याकडे घेत सतराशे आठ साले शाहू महाराज आले आणि पहिल्यांदा बालाजी विश्वनाथ पेशवे म्हणून आले पण एकोणीसशे चाळीस सालापर्यंत जोपर्यंत शाहू महाराज जिवंत होते पहिले शाहू तोपर्यंत पेशवे हे हाताखाली वागायचे पण ज्या

देशामध्ये काय घडतंय एकोणीसशे तीस साली पहिल्यांदा लाहोरच्या काठावरती काँग्रेसचं अधिवेशन झालं आणि काँग्रेसच्या नेहरू आणि गांधी यांनी दोघांनी जगात भारताला आव्हान केलं की सगळ्यांनी काँग्रेसमध्ये सामील होत आली आणि काँग्रेसमध्ये सर्व धर्म जाती पंथ ओबीसी एस सी एसटी सगळे सामील व्हायला लागले तोपर्यंत कोणाला वाईट वाटो पण काँग्रेस वरती एका विशिष्ट जातीचा पगडा होता पहिल्यांदा एकोणीसशे तेवीस मध्ये जेव्हा गांधी अध्यक्ष झाले ते पहिले मागासवर्गीय होते, दे बन्या होते बन्या ते काँग्रेसचे अध्यक्ष झाले काँग्रेस गांधी हे बनिया होते बनिया म्हणजे आजचा ओबीसी तोपर्यंत कुठलाही मागासवर्गीय काँग्रेसचा अध्यक्ष झाला नव्हता ही जेव्हा काँग्रेसमध्ये घेर छालमेळ सुरू झाली आणि सगळे जण काँग्रेसकडे वळायला लागले आणि काँग्रेसने एक स्वप्न दाखवले की स्वातंत्र्य जवळ आहे त्याच्यानंतर गांधीजींच्या हत्येचा कट रचनाला सुरुवात झाली एकोणीसशे पस्तीस साली पहिल्यांदा गांधींवर बॉम्ब टाकण्यात आला एकोणीसशे बेचाळीस साली दुसऱ्यांदा बॉम्ब टाकण्यात आला आणि त्याच्यानंतर सातत्याने चार वेळा त्यांच्या हत्येचा प्रयत्न झाला एकोणीशे सत्तेचाळीस साली हत्या झाली हे जे ऐक्य आहे ना ते जरा समजून घ्या हे ऐक्य महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये वर्ण वर्चस्ववादाच आहे हे जातीभेदाच आहे हे धर्मभेदाच आहे आणि त्या ऐक्य टिकवण्यासाठी आणि ह्याच्या सगळी मतमतांतर दूर करण्यासाठी म्हणून गांधी आणि नेहरू यांनी ठरवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान लिहायला सांगितलं जे लोक सांगतात ना गांधींचं आणि नेहरूंचं आणि आंबेडकरांचं पटत नव्हतं तसं नव्हतं संविधान सभेमध्ये कॉन्स्टिट्युंट असेंब्लीमध्ये जे नेहरू गांधी ठरवणार होते तेच होणार होत पण असं असताना गांधी आणि नेहरू यांनी बसवून ठरवलं कि ज्याला शोषितांबद्दल सर्वात जास्त माहिती आहे तो कोण माणूस आहे ज्यांनी शोषण शोषलं ते डॉक्टर आंबेडकर <प्थाँगा> होते आणि त्यांनीच आपलं संविधान लिहिलं आणि म्हणून आज आपण सामाजिकदृष्ट्या एक झालेलं आहे अरे या संविधानाला धोका निर्माण होतोय या संविधानाला का धोका निर्माण होतोय कारण का ज्यांना समता पचनी पसत पडत नाही त्यांना ती नकोच आहे आणि त्यांना ती नको असेल तर हे संविधान बाजूला गेलं पाहिजे या महाराष्ट्रामधला शिक्षण मंत्री म्हणू शकतो की मनुस्मृतीतले चार चांगले श्लोक घेतले तर वाईट काय केलं मनुस्मृतीत चांगलं काय असू शकतं याच्याबद्दल आपण विचार करू शकतो की जी मनुस्मृती म्हणते की स्त्री ही भोगायचीच असते तिची बाकी दुसरी लायकी नाही मी समस्त पुरुष वर्गाला विचारतो तुमच्या आईबद्दल असं कोणी बोललेलं तुम्हाला आवडेल का आवडेल आपण विरोध करायला पाहिजे आपण कुलेआम बोलायला पाहिजे की हा समता आणि समानतेचा देश आहे हा प्रदेश समता आणि समानता मानणार आहे आम्हाला हे मान्य नाही वर्ण वर्चस्ववाद आम्ही स्वीकारणार नाही तो आम्ही गाडून टाकलाय मनुला आम्ही गाडून टाकलाय त्याला परत जिवंत होऊ देणार नाही ही सामाजिक ऐक्य आहे हे सामाजिक ऐक्य आपल्याला टिकवावं लागेल गेल्या दोन वर्षामध्ये जे काय आपण महाराष्ट्रात बघतोय ते अतिशय वाईट आहे मी ओबीसी आहे पण मी मराठ्यांचा विरोधक नाही बारा बलुतेदार हे आज एकत्र राहत नाही आहेत युगाला ना युगाचे एकत्र राहिले पण एक नेता उठतो आणि ने म्हणतो की आजपासून न्हाव्यांनी मराठ्यांचे केस कापायचे नाहीत हे काही भूमिका झाली म्हणजे आपण एकमेकांना एकमेकांविरुद्ध उभं राहण्यासाठी राजकारण करतो मतांची विभागिनी होवी आणि सत्तेचं ताम्रपट माझ्या हातात यावं म्हणून मी किती खाली पडावं हो। रिझर्वेशन एक वेगळा इश्यू आहे पण सामाजिक ऐक्याला तासणी लावू नका अनेकांनी सांगितलेलं साहेबांना मंडळ आयोग देऊ नका पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की ओबीसी समाजाला म्हणजे इतर मागे आणि म्हणजेच उत्तर प्रदेश मधल्या पिछड्यांना आरक्षण मिळालं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं त्याची पूर्णता डॉक्टर बी पी मंडलनी केली बद्रीप्रसाद मंडळनी आणि त्या मंडळ आयोगाची पहिल्यांदा अंमलबजावणी भारतात कोणी केली असेल तर ती शरद पवारांनी केली <laughs> ओबीसीला सत्तावीस पर्सेंट आरक्षण या देशामध्ये मिळालं पाहिजे हे मूळ मंत्र जर कानात कोणी फुंकलं असेल तर ते शरद पवारांनी केलं त्यांचे दोन निर्णय त्यावेळेस तीन निर्णय त्यावेळेस क्रांतिकारक ठरले ज्याला सामाजिक ऐक्य म्हणतात स्त्रियांना राजकारणाच्या मुख्य प्रवाहांमध्ये आणलं पाहिजे कारण का आपली पुरुष प्रधान संस्कृती आहे आपण स्त्रियांना फक्त भांडी आणि मुलं याच्याशिवाय दुसरं काय करूच देत नाही पण साहेबांचा सा विचार होता की पाचशे हजार रुपयामध्ये संसार चालवणारी स्त्री ही अर्थमंत्र्यापेक्षा कुठे कमी असते आणि त्यांनी तिच्यामुळे तिला मूळ राजकारणात आणलंच पाहिजे निर्णय प्रक्रियेत आणलं पाहिजे तरच तिला काहीतरी म्हणजे तरच ती पुढे जाईल समाजाला घेऊन पुढे जाईल पहिला निर्णय आला मी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण करतो तर विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचं असेल तर ते ताकदीने द्यावं लागेल सामाजिक ऐक्य औरंगाबादला जाऊन मराठवाडा युनिव्हर्सिटीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाव दिलं क्रांतिकारक निर्णय हे क्रांतिकारक निर्णय आणि हे सामाजिक ऐक्याचे दुभंगू द्यायचा नाही हा, हा साहेबांचा सा कायम प्रयत्न झाला त्र्याण्णव साली बॉम्बस्फोट झाले दोन तासात बॉम्बस्फोटाच्या जागेवर जाणारा हा पहिला जगातला पहिला राजकीय माणूस असेल ट्रम्प वर फायरिंग झालं चोवीस तास घराच्या बाहेर नाही पडला एवढंच नाही तर दुसऱ्या दिवशी अठ्ठेचाळीस तासानंतर बॉम्बेचं स्टॉक एक्सचेंज सुरू केलं बॉम्बेमध्ये मुंबईमध्ये कामावर येणाऱ्या सगळ्यांना सांगितलं कामावर या आणि मुंबई परत सुरळीत केली मुंबईचं जनजीवन सुरळीत केलं आणि जगासमोर एक उदाहरण ठेवलं बघा पण आता मात्र आम्ही सगळंच विसरतो कि ज्या गडावरती स्वतः शिवाजी महाराज राहिले होते पन्हा गडाला सिद्धी जोहरचा वेढा पडल्यानंतर त्या वेढ्याला तोडून बाजी प्रभू देशपांडेंना तिथे उभं करून साहेब माग एका म्हणजे महाराज एका आडवळणाच्या वळणाच्या मार्गावरनं विशाल गडावर आले आणि ज्या दर्ग्यावरती मागच्या आठवड्यात हल्ला झाला त्या दर्ग्याच्या बाजूला राहिले होते एकवीस दिवस म्हणजे त्या दर्ग्याचा आणि महाराजांचा संबंध होता आणि स्वतःला शिवभक्त म्हणणारे काही दरोडेखोर यांनी जाऊन त्या दर्ग्यावरती हल्ला केला ही महाराष्ट्राची विचारधारा आहे यांना तुम्ही शिवभक्त म्हणाल मी तर यांना दरोडेखोर म्हणतो यांना शिवाजी उल... शिवाजी महाराजांना कधी ओळखलंच नाही ज्यांनी आपल्या सैन्याला सांगितलं होतं पीक कुठल्याही पल... धर्माच्या मस्जिदी असो देवळं असो काही असो स्त्रिया असो यांना कुठेही स्पर्श किंवा त्यांच्यावरती थे कुठेही अन्याय अत्याचार होणार नाहीत याची दखल घ्या त्यांची पुस्तक धर्माची ही सांभाळून ठेवा हे शिक्षण देणारे शिवाजी महाराजांची आबरू काढणारे हे शिवभक्त आम्ही इकडे शिव शिवाजीराजांची आणून आहे गजापूरला जाऊन मस्जिदी तोडता तुम्ही आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी मस्जिद तोडली गेले नव्हते मस्जिदीवर हल्ले झाले नव्हते पण मी उभ्या महाराष्ट्राचे आभार मानतो ते मुसलमानांचेही मानतो आणि हिंदूंचेही मानतो की एवढा क्रूर प्रयत्न केला गेल्यानंतर पण महाराष्ट्रात दंगलीची हवा देऊ दिली गेली नाही या दोन्ही समाजाचे आभार मानले पाहिजे <laughs> आणि तेही कुठे की ज्या कोल्हापूर मधना समतेचं वारं निघालं ज्या कोल्हापूरच्या महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना घडवलं सामाजिक एक्याचं प्रदर्शन घडवलं पन्नास टक्क्याचं आरक्षण पहिल्यांदा आपल्या राज्यात देशभरात पहिल्यांदा आरक्षण कोणी लागू केलं ला। तर ते कोल्हापूरचे शाहू महाराज होते आणि त्यांच्या राज्यामध्ये होत हे कोणीतरी धर्म विकृत हे करू इच्छित आहेत आणि त्याच्यातनं महाराष्ट्राला डाग लागतो आणि याच्या मागे राजकीय कट होता मी जाता जाता तुम्हाला समजून सांगतो सम्झ। विशालगडाची सगळी माणसं येऊन भेटली गजापूरची सगळी माणसं मला येऊन भेटली मी त्यांना सगळ्या कहाण्या होतो काय काय झालं त्यांनी मला सांगितलं की पाच जुलैला आम्हाला संशयाला लागला की काहीतरी घडणार आहे म्हणून आम्ही पाच जुलैला जिल्हाधिकारी आणि एसपी ला निवेदन दिलं की तुम्ही बंदोबस्त ठेवा विशालगडावरती काहीतरी काहीतरी घडणार आहे असं नाही की निवेदन क्लर्क कडे दिलं निवेदन जिल्हा अधिकाऱ्याच्या हातात दिलं त्याच्यानंतर बारा तारखेला विशालगडाची माणसं हे शाहू नगर शाहू नगरचं जे पोलीस स्टेशन आहे जिला आता हायकोर्टाने सांगितलं आम्हाला येऊन सांगा तुम्ही काय काय केलं त्यांना जाऊन भेटले त्यांना निवेदन दिलं की काहीतरी घडणार आहे आणि चौदा तारखेला हल्ला झाला आता तुम्ही मला सांगा जर माझ्या सारख्याने हे म्हटलं की हा शासकीय कट होता पोलिसांना अडवण्यात आलं होत संदेश देण्यात आला होता की काही करू नका तर याच्यात मी चुकलो का जर पोलीसच नागरिकांचं संरक्षण करणार नसतील तर त्यांनी उघड्या डोळ्यांनी कोणाकडे पाहायचं घरं लुटली गेली गजापूरमध्ये हिंदू मुसलमान काही बघितलं नाही दरोडेखोरासारखे जाऊन त्यांच्या तिजोऱ्या तोडल्या गेल्या त्यांनी जमवलेल्या शेती नाणे वाडीचे पैसे ओढले गेले घेऊन गेले बायका अक्षरशः घर सोडून पळाल्या जंगलामध्ये हा महाराष्ट्र आहे हा शिवरायांचा फाल फुले शाहूंचा महाराष्ट्र लाज वाटते अशा माणसांकडे बघून आणि आजही त्यांना अटक होत नाही ह्याच्यासारखी दुसरी शर्मीची बाब नाही हे गृहमंत्री उठतो स्वतःच्या राजकीय भाषणामधन कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना सांगतो कि विरोधकांना ठोकून काढा म्हणजे काय म्हणायचं याला कस टिकेल सामाजिक ऐक्य मग हे सामाजिक ऐक्य टिकवण्याची जबाबदारी तुमच्यावर माझ्यावर येते हिंदू मुसलमान सिख इसाई यांच्यावर येत नाही तर याही माझ्या माती ज्यांनी ज्यांनी आपल्या माथ्याला लावली आहे त्यांना शिवरायांची शपथ आहे की त्यांनी हा महाराष्ट्राचा जातीपातीचं राजकारण गाडून हा महाराष्ट्र एकच ठेवला पाहिजे तरच हा महाराष्ट्र पुढे जाईल बरोबर आहे त्यांनी सांगितलं की एकदा का जातीय हल्ले सुरू झाले धार्मिक युद्ध सुरू झाली की इन्व्हेस्टमेंट झिरो नोकऱ्या मिळणार तशाही नोकऱ्या मिळत नाहीत आणि असं वातावरण राहिलं तर अजिबात मिळणार नाही त्यामुळे अधिकचा वेळ न घेता एवढंच सांगतो चांगली माणसं जमली आहेत कुठला राजकीय पक्षाचा झेंडा नसताना एवढी माणसं जमवणं आमली वे खूप मोठी गोष्ट आहे तू लावरे चार बसेस तू लावरे पाच बसेस माणसं जमतात पण कुठलाही राजकीय पक्षाचा झेंडा नाही आणि मा आमले हा माणूस मला का आवडतो तर साधारण माणूस शिकला ना की त्याच्या डोक्यात खावा असते राजकारण काय फालतू लोकांचं काम असतं यार आपल्याला खूप मोठी मोठी काम आहेत आहे ना करोड रुपये तर असेच कमवून घेऊन जाईल पण आपल्याला सामाजिक भान ठेवलं पाहिजे समाज या समाजाला आपण काहीतरी आपल्या शिक्षणाचा उपयोग करून दिला पाहिजे या समाजासाठी लढलं पाहिजे या समाजाला एक ठेवलं पाहिजे याच्यासाठी सुशिक्षित माणसं फार कमी बाहेर पडतात त्याच्यातला आमले <प्लागा> आणि या कार्यक्रमाला याच्यासाठी झालो की मला माझं फ्लाईट आहे मी आत्ताच साहेबांना कानावर सांगितलं की उद्या सुप्रीम कोर्टात केसर साहेब दिल्लीला जायचंय तेव्हा अंमले साहेब तुमचं अभिनंदन करतो राजकारण होत राहतं पक्षभेद मतभेद सगळे सगळे होत राहतात पण समाज एक ठेवणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे आणि साहेबांनी आयुष्यभर जेव्हा जेव्हा साहेब राहिले एकटे जरी पडले तरी तरी समाजाला एक ठेवण्याच काम केलं त्यांनी कधी ओबीसीचं कधी मराठ्यांचं कधी दलितांचं राजकारण नील केलं नाही शेड्युल ट्राईबला पहिल्यांदा म्हणजे आदिवासींना पहिल्यांदा अर्थसंकल्प देणारा हाच तो माणूस म्हणजे सर्व समाजाचा विचार करणारा एक लोकनेता महाराष्ट्रानं जर पाहिला असेल पन्नास वर्षात तर त्याचं नाव शरदचंद्र पवार आणि म्हणून आजही अमित शहा आले काय आणि मोदी आले काय पहिल्यांदा हल्ला कुठे करतात कारण का करता महाराष्ट्राच्या हत्तीचं गंडस्थळ कुठे आहे त्यामुळे गंडस्थळावर हल्ला करणं आणि हत्तीला कमकुवत करणं ही युद्धामधलं तेव्हा ह्या युद्धामध्ये ह्या गंडस्थ ह्या माणसाच्या गंडस्थळावर हल्ला करणं हे विरोधक करू इच्छित आहेत आपण पुढे उभं राहिलेलं पाहिजे छातीचा कोट करून की हा माणूसच महाराष्ट्राला वाचवणार आहे हाच माणूस या सगळ्या पैशाच्या राजकारणाला पुरून ओढणार आहे आणि हाच माणूस तुमच्या महाराष्ट्रातल्या जन्मलेल्या सगळ्या सुराजी पिसाळांना गाडणार आहे त्याच्यासाठी ते त्यांच्या मागे ताकद उभी करूया सामाजिक एक करून दाखवूया एवढंच या ठिकाणी बोलतो मला दिल्लीला जायचं असल्या आपली रजा घेतो सॉरी साहेब क्षमा असावी मी दिल्लीला